नमस्कार. सायली खूपच रडत असते, कारण मधुभाऊंचं वागणं दिवसेंदिवस बदलतच असतं. मधुभाऊंचा सायलीवरती खूपच राग असतो, कारण मधुभाऊंना असं वाटत असतं की सायलीवरती केलेले संस्कार सायली विसरले, त्यामुळे ते खूपच चिडत असतात. त्याच वेळेला तिथे प्रिया आणि अस्मिता आलेले असतात. प्रिया मोठ्याने बोलते, सायली काय तुझी अवस्था झाली ग, तुझी हीच अवस्था बघण्यासाठी मी इथे मुद्दामून आले, कारण मला तुला या अवस्थेत बघायचं होतं. माझ्यापासून माझ्या अर्जुनला हिरावून घेतलं होतंस तू. माझा ज्या दिवशी साखरपुडा होता त्या दिवशी लग्न करून आलीस तू, तेव्हाच मी तुला ठरवलं होतं बर्बाद करून सोडायचं, आणि शेवटी ते माझं स्वप्न सार्थ ठरलं. सायलीने रेकॉर्डिंग चालू केलेलं असतं. त्याच वेळेला प्रिया म्हणते, आता यापुढे सुभेदारांच्या घराकडे नजरवर करून बघितलंस ना तरी सुद्धा काय करेन ना ते माझं मला माहिती नाही. तेव्हा सायली बोलते, का प्रिया, का का तू आमच्या आयुष्याशी खेळतेस? खरं सांगायचं तर अर्जुन सरांचं आणि माझं एकमेकांवरती किती प्रेम आहे तुला चांगलंच माहिती आहे, तरी सुद्धा तू मुद्दामून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सर्वांसमोर आणलंस. तुला हे सत्य सर्वांसमोर आणायची काही गरज नव्हती. मी एकच गोष्ट सांगेन प्रिया, आलीस त्या पावलानी परत जा. तेव्हा अस्मिता बोलते, काय आहे ना सायली, मला तर तुला कधीपासून घराबाहेर काढायचं होतं. तेव्हा सायली अस्मिताला बोलते, अस्मिताई एक वेळ ह्या प्रियाचं ठीक आहे हो, या प्रियाचा तुमच्याशी किंवा आपल्या घरच्यांशी कसलाच संबंध नाही. खरं सांगायचं तर कधी कधी माझ्या मनाला पटतच नाही की रविराज सरांची आणि प्रतिमा आत्याची मुलगी आहे म्हणून, पण जाऊ देत ना, तुम्हाला हे खरं वाटतं ना मग तुमच्याजवळ ठेवा. पण अस्मिताई तुम्ही तर अर्जुन सरांच्या सख्या बहीण आहात ना, अगदी मोठ्या बहीण आहात, तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या भावाचं सुख कशात आहे याचं काहीच नाही. तुम्हाला काय करायचं होतं तर तुम्हाला सायलीला धक्के मारून या घराबाहेर काढायचं होतं, पण असं करून तुम्हाला काय मिळालं? काहीच नाही. उलट तुम्ही स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतला. तेव्हा अस्मिता बोलते, माझ्या पायावरती माझ्या पायावरती कसला धोंडा पाडून घेतलाय, मी काहीच केलं नाही. तेव्हा सायली बोलते, पाठी बघा, पाठी जर का बघितलं तर तुम्हाला धक्काच बसेल. तेवढ्यात मात्र तिथे रविराज सर, साय प्रतिमा आत्या, कल्पना, प्रतापराव, पूर्ण आजी सगळेजण आलेले असतात. त्या सगळ्यांना बघून अस्मिता आणि प्रियाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते.
कारण प्रियाने आनंदाच्या ओघामध्ये सगळं काही सत्य बोलून गेलेली असते आणि ते सर्व सत्य रविराज सरांनी आणि घरच्यांनी ऐकलेलं असतं. त्याच वेळेला प्रिया रविराज सरांना म्हणते, बाबा तुम्ही इथे तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, आम्ही इथे येणारच होतो, कारण सायलीने तुम्हाला इथे येताना बघितलं तेव्हाच आम्हाला फोन करून इथे बोलावलं आणि म्हणूनच तुमचं सत्य आमच्या समोर आलं. कल्पना लगेच अस्मिताजवळ जाते आणि अस्मिताच्या सणसणीत कानाखाली देते. अस्मिताला म्हणते, लाज नाही वाटत तुला? खरं सांगायचं तर तू माझ्या पोटी जन्म घेतलास याच गोष्टीची मला लाज वाटते. खरं तर तू जन्मालाच नसती आलीस तर बरं झालं अस्मिता. मी तुझ्यावरती संस्कार करण्यात कमी पडले अस्मिता. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, मम्मा प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा कल्पना बोलते, गप्प बस, अगं तुझ्यामुळे आणि या तन्वीमुळे विश्वास ठेवला मी तुमच्यावरती, पण तुम्ही काय केलं, तुम्ही आमचा विश्वासघात केलात. एकाचं दोन सांगून सायलीबद्दल माझ्या मनात विष घालवलं. पण ते म्हणतात ना, शेवटी तो बघत असतो आणि एक ना एक दिवस जरी कोर्टाच्या न्यायालयात एखाद्याला न्याय मिळाला नाही ना तरी सुद्धा वर त्याला न्याय मिळतोच आणि तोच त्याने न्याय केलाय. सायलीची बाजू बरोबर असून सुद्धा तिला तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळे हे सर्व भोग भोगावे लागले. अस्मिता, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात प्रतिमा आत्या पुढे होते आणि प्रतिमा आत्या स्वतः प्रियाचं सणसणीत थोबाड फोडते. प्रतिमा आत्या रविराजला बोलते, रविराज मला माफ करा, आजपर्यंत जे तुम्ही करायला पाहिजे होतं ते मी करते. मला नाही आठवत तन्वी माझी मुलगी आहे की नाही किंवा तुम्ही माझा नवरा आहात की नाही. मी फक्त या सायलीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवलाय. सायलीने मला सांगितलं रविराज काका तुझा नवरा आहे, म्हणून मी ते मांडलं, कारण सायली कधीच खोटं बोलू शकत नाही. पण जर का तुम्ही रविराज सर कधीच खोटं बोलू शकत नाही तर तुमची मुलगी ही प्रिया म्हणजेच तन्वी एवढं खोटं कसं काय बोलू शकते? मला खरंच हिची कमाल वाटते. खरं तर हिच्यावरती मधुभाऊंचे संस्कार आहेत आणि तुम्ही स्वतः हिला आता सांभाळता, तरी सुद्धा हिच्या बोलण्यात खोटेपणा आहेच आणि तो मला स्पष्टपणे दिसतो. खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय की ही मुलगी कधीच सुधारू शकत नाही आणि या मुलीला मला सुधारायचं सुद्धा नाही, कारण आता बस झालं. आता काही झालं तरी ही जे वागले त्या गोष्टीसाठी मी हिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच तन्वी म्हणजेच प्रिया बोलते, आई प्लीज, मी काय चुकीचं वागले? मी काही चुकीचं केलं नाही.
माझ्यावरती विश्वास ठेव आई, मी जे काही वागले, जे काही केलं ते मनापासून केलंय. माझ्या मनात असं काही नव्हतंच आई. तू असा विचारच का करतेस? मुळात आई तू एक गोष्ट का समजून घेत नाहीस? अगं या सायलीने तुम्हाला फसवलंय. तेव्हा कल्पना बोलते, प्रिया जर का एक जरी शब्द सायलीबद्दल वाईट काढलास तरी सुद्धा तुझी जीभ हसडेल आणि तुझ्या हातात देईल. माझ्या सायलीबद्दल तू काहीच खोटं बोलू नकोस, कारण मला कळून चुकलंय तुझी काय लायकी आहे ती. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, तू आणि अस्मिता परत सुभेदारांच्या घरात पाय सुद्धा ठेवायचा नाही. आताच्या आता इथून चालतं पडायचं, कारण मला तुमचं थोबाड बघायची सुद्धा इच्छा नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का प्रियाला आणि अस्मिताला बसलेला असतो. त्यावेळेला अस्मिता बोलते, मम्मा प्लीज मी कुठे जाऊ? तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुझ्या नवऱ्याच्या घरी जा, तुझ्या नवऱ्याच्या घरी जाऊन तुझा संसार सांभाळ, पण इथे येऊन धिंगाणा करायची काही एक गरज नाही. आताच्या आता तू माझ्या समोरून चालती पड. आणि मधुभाऊंच्या घरातून प्रियाला आणि अस्मिताला कल्पना धक्के मारून घराबाहेर काढते. तेव्हा त्या दोघी गत तिथून चिडून निघून गेलेल्या असतात. त्याच वेळेला कल्पना मधुभाऊंच्या समोर सायली समोर हात जोडते आणि सायलीला बोलते, सायली मला माफ कर, माझं चुकलं. खरं तर मी तुला समजून घ्यायला पाहिजे होतं, तू असं का वागलीस का नाही, हे जर का मी समजून घेतलं असतं तर आज ही वेळ आलीच नसती. खरं सांगायचं तर तुझ्या याच गोष्टीमुळे मी सगळं काही विसरून गेले. सायली तुझा स्वभावच वेगळा आहे ग, कारण तुझ्यावरती कितीही रागवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुझ्यावरती कोणीही रागवू शकत नाही आणि मला हे कळून चुकलंय. मी एकच गोष्ट सांगेन सायली, जमलं तर मला माफ कर. तेव्हा सायली कल्पनाचे हात धरत म्हणते, आई प्लीज, तुम्ही जेवढी माझ्यावरती माया केलीत ना तेवढी माझ्यावरती माया कुणीच केली नाही. आई मला तुम्हाला फसवायचं नव्हतं, पण माझा नाईलाज झाला. मला मधुभाऊंना जेलमधून सोडवायचं होतं. जोपर्यंत मी मधुभाऊंना जेलमधून सोडवत नाही तोपर्यंत मी काही करू शकत नव्हते. आणि मी कितीतरी वेळा सत्य सांगण्याचा प्रयत्न केला, पण कुणीही माझ्यावरती विश्वास ठेवला नाही, मला बोलूच दिलं नाही पुढे, म्हणून ते सत्य तसंच आहे तसं राहिलं. पण खरं सांगू का, प्रिया म्हणजेच तन्वी हिने मला कधीच सुखाने जगून दिलं नाही. हिने नेहमीच माझा तिरस्कार केला, नेहमी मला तिने खाली पाडण्याचा प्रयत्न केला. आज सुद्धा तिने अर्जुन सरांना मिळवण्यासाठी मला अर्जुन सरांच्या आयुष्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केलाय, पण तिला ही गोष्ट कळलीच नाही. अर्जुन सर आणि मी एकमेकांसाठीच बनलोय आणि कायम आम्ही एकमेकांसाठीच बनणार. आम्ही एक सो एकमेकांसोबतच राहणार, जरी तिला काय करायचं असलं तरी सुद्धा.
तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो ग सायली हो, तुम्ही कायम एकमेकांसोबतच राहणार आणि तुम्हाला वेगळं करण्याचा निर्णय कोणीही घेऊ शकत नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणते, मधुभाऊ खरं तर मला माफ करा, तुम्हाला नाही नाही ते बोलले, पण तुमचे संस्कार चुकीचे नव्हते, तुमचे संस्कार योग्यच होते, तुम्ही अगदी खरे होतात मधुभाऊ, मीच उगाच तुमच्यावरती नाही नाही ते आरोप केले, पण मी तुमच्या मुलीचा हात रितसर मागायला आले माझ्या अर्जुनसाठी. आता परत एकदा धूमधडाक्यात लग्न करूया, जेणेकरून लवकरात लवकर सायली आमच्या घरची परत एकदा सून होईल आणि तिला या वेळेला आम्ही मानाने नेणार. तेव्हा मात्र रविराज सर सायलीजवळ काही बोलणार तेवढ्यात मात्र सायली बाजूला होते आणि प्रतिमा आत्याला बोलते, प्रतिमा आत्या खरंच thank you, कारण तुझ्यामुळे तुमच्यामुळे मला आज माझं आयुष्य परत मिळालंय. मी तुम्हाला नाही सांगू शकत, पण काही काही लोकांचं तसं नसतं, ते विश्वास ठेवतच नसतात. त्यांना कुणी जर का काही सांगितलं तर ते त्याच्यावरती विश्वास ठेवतात आणि त्यामुळे मला त्यांच्याशी बोलायचं नाही. रविराज सरांना खूपच वाईट वाटलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सायली रविराज सरांवरती एवढ्या हक्काने कशी काय रागवू शकते? खरोखर तिला जाणीव झाली आहे का की तेच तिचे वडील आहेत? आणि प्रियाला आणि अस्मिताला ज्या पद्धतीने कल्पना आणि पूर्णाजीने धक्के मारून घराबाहेर काढले ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.